माझे कविमित्र आणि विशेषतः कवितेचे अभ्यासक आणि रसिक विसोभाऊ बापट, त्यांचं कवितेवर अतिशय प्रेम आणि कविता जगणं आणि कविता आस्वादणं यात जो अंतराय असतो तो त्यांनी मिटवलेला आहे. ते स्वतःच कविता जगतात. त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रेमाखातर, मैत्रीखातर मी काही कविता सादर करतो आहे. गेली काही दशकं त्यांचं कुटुंब रंगलंय काव्यात हा कार्यक्रम साऱ्या महाराष्ट्रभर गाजतो आहे. घरोघरी पोचलेला हा कार्य कविता वाचनाचा कार्यक्रम आणि त्याचं सादरीकरण ते नेहमीच केलं जातं. घरोघरी पोचवलेला कविता जगणारा माणूस, त्यासाठी माझ्या या काही रचना, त्या रचनांमध्ये पहिली रचना एवढे द्यावे कविता सादर करतोय. दयाळा एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. दयाळा एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे, उडाया पाखरांसाठी जरा आभाळ ठेवावे. मळोना पदर कोणाचा, अमंगळ स्पर्श ना होवो. कुण्याही बायलेकीची रिकामी कूस ना राहो. घराला उंबरा राहो, पेटती राहू दे चुल, कुण्याही मायपदराशी खेळते राहू दे मुलं. फुलांचा भार ना व्हावा कधीही कोणत्या देठा, चालत्या पावलांसाठी असू दे मोकळ्या वाटा. तानुल्या बाळ ओठांचा तुटो ना दे कधी पाना, असू दे माय कोणाची, असू दे कोणता ताना. चालता तिमिर वाटेने चांदणे सोबती यावे, घणांचे घाव होताना फुलांनी सांत्वना यावे. कितीही पेटू दे ज्वाळा, जळाचा जाळ ना व्हावा. कितीही पेटू दे ज्वाळा, जळाचा जाळ ना व्हावा. बरसल्या थेंब थेंबाचा भुईतून कोंभ उगवावा. बरसल्या थेंब थेंबाचा भुईतून कोंभ उगवावा. दयाळा एवढे द्यावे, भुईचे अंग मी व्हावे. दयाळा एवढे द्यावे, भुईचे अंग मी व्हावे. शेवटी श्वास जाताना फुलांचे रंग मी व्हावे. शेवटी श्वास जाताना फुलांचे रंग मी व्हावे. आता आणखी एक कविता जी माझ्या गोकुळवाटा संग्रहातली आहे. यामध्ये राधाकृष्णाचं अद्वैत मी चितारलेलं आहे.
कृष्ण राधेला म्हणतोय अशी कल्पना आहे. मजसाठी आलीस राधे देहाचा करुणी पावा, मजसाठी आलीस राधे देहाचा करुणी पावा, प्राणातून उमटून आला तो सूर कसा लपवावा. पैंजणात बांधून वारा अंगणात आलीस राधे, पैंजणात बांधून वारा अंगणात आलीस राधे, उंबरठा आडवा आहे विसरला कसे हे साधे, उंबरठा आडवा आहे विसरलीस कसा हे साधे. तू कशी विसरलीस बाई त्या नणंदा आणिक जावा, तुझं कसा ग कळला नाही सवतीचा काजळ कावा, तुझं कसा ग कळला नाही सवतीचा काजळ कावा. धन्यवाद.